संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचं उद्या प्रस्थान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भर पावसात मंदिर संस्थांच्या माध्यमातून पालखी रथाची तयारी सुद्धा करण्यात आली आहे. निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी मंदिरासमोर भर पावसात मंडप टाकण्याचं काम सुरू आहे. एकीकडे वरुणराजाचं आगमन आणि दुसरीकडे विठुरायाच्या भेटीची वारकऱ्यांना सुद्धा ओढ लागल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या भक्तिमय वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान उद्या होणार आहे आणि याचीच तयारी आता मंदिर संस्थांच्या माध्यमातून केली जाते. सध्या या ठिकाणी जो पालखी रथ काढला जाणार आहे, जी पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना होणार आहे, ती पालखी आता या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेली आहे. तिची स्वच्छता केली जाईल आणि त्यानंतर तिची सजावट देखील केली जाणार आहे. याच पालखीचा मान मिळवण्यासाठी अनेक बैलजोडीचे मालक असतात, ते प्रयत्न करत असतात आणि त्याची जर तयारी आहे ती आता काही वेळातच या ठिकाणी पार पडेल. मात्र सध्याच्या घडीला आपण बघतोय की ज्या पालखीचं या त्र्यंबक नगरीतून प्रस्थान होणार आहे त्याचा संपूर्ण विशेषतः सुरक्षेच्या दृष्टीनं काळजी घेण्यात आलेली आहे. CCTVची देखील या सगळ्या काळामध्ये नजर असणार आहे. आपण दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर निवृत्तीनाथ महाराजांच्या जे समाधी मंदिर आहे त्या समाधी मंदिराच्या समोरील बाजूला आता या ठिकाणी मंडप टाकण्याचं काम देखील केलं जात आहे. मोठ्या प्रमाणात भाविक इथे आलेले आहेत. बाहेर रिमझिम पाऊस होतोय आणि त्या सगळ्या दरम्यान आता जे वारकरी आहेत ते या ठिकाणी सभा मंडपामध्ये बसलेले आहेत. नाशिकच्या त्र्यंबक नगरीमधून या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने जाणार आहे आणि या सगळ्या दरम्यान मंदिर संस्थांच्या वतीनं इथं जे काम सुरू आहे ते आता सध्याच्या घडीला बघायला मिळतं आहे. त्यामुळे मंदिर संस्थान उद्या होणारी जी पालखीचं जे प्रस्थान आहे त्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर वारकरी देखील आता त्र्यंबक नगरीमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, Pudhari News, Trimbakeshwar, Nashik.